वार्तांकन रोखठोक बात आरसीबी विजयानंतर एफ सी रोडवर गोंधळ घालणाऱ्या चाळीस जणांवर गुन्हे दाखल एफसी रोडवर उलटबाजी करणाऱ्या तीस ते चाळीस तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात मध्ये सतरा वर्षां नंतर आरसीबी संघानं विजेतेपद पटकवल्यानंतर पुण्यात क्रिकेट चाहत्यांनी जल्लोष केला एफसी रोडवर मोठ्या संख्येने क्रिकेट रसिक एकत्र जमले होते मात्र कोणतीही पूर्वपरवानगी न घेता आवाजातून फटाके फोडण्यात आले काही तरुणांकडून रस्त्यावर उभे राहून हुलडबाजी करत नागरिकांना ना। ना निर्माण निर्माण करण्यात आले यावेळी काही तरुणांकडून असभ्य वर्तन देखील करण्यात आले आता याच तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांकडून घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हुल्लडबाजी करणाऱ्या तीस ते चाळीस जणांवर गुन्हे दाखल केले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री मोठ्या संख्येनं तरुण हे आयपीएलचा सामना संपल्यावर रॉयल चॅलेंजर्स बंगलोर यांच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी चौकात जमले होते तरुणांनी नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होईल या पद्धतीने फटाके फोडले तसेच सार्वजनिक ठिकाणी येऊन गोंधळ घातल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला तीन जून दोन हजार पंचवीस रोजी आय पी एल मध्ये फायनल मॅच झाली आणि फायनल मॅच मध्ये बी नावाची टीम जी आहे ती विजेती ठरली त्यानंतर पुण्यातले विविध भागातली तरुण पोरं उपद्रव माजवण्यासाठी फर्ग्युसन रोड या ठिकाणी आले गुडलक चौक असेल फर्ग्युसन कॉलेजचं गेट असेल या ठिकाणी येऊन धांगड धिंगण्याचा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे डेक्कन पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस ऍक्ट एकशे पस्तीस अन्वय आपण गुन्हा दाखल केलेला आहे या ठिकाणी शहरामध्ये किंवा इतरत्र भागामध्ये सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारची एखादी गोष्ट घडते त्यावेळी त्यासाठी विना परवानगी कोणीही मोठ्या संख्येमध्ये येऊन एखादा कार्यक्रम असेल किंवा आंदोलनाची एखादी गोष्ट असेल ही विना परवाना करू शकत नाही यासाठी वेळोवेळी प्रशासनाकडून आदेश निर्गमित केले जातात आणि त्या आदेशांमुळे जर त्याची जर अंमलबजावणी होत नसेल आणि विना परवाना जर अशा प्रकारचा उपद्रव माजवला जात असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस ऍक्ट एकशे पस्तीस नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो तीस ते चाळीस जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे काही जणांवरती यापूर्वीच प्रतिबंधात्मक कारवाई पूर्ण झालेली आहे त्यांच्या व्यतिरिक्त इतरही लोकांना आयडेंटिफाय करून त्यांना याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न करून त्यांच्यावर सुद्धा माननीय न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात येणार आहे त्याच्यामुळे इथून पुढे सुद्धा अशा प्रकारच्या कुठल्याही ठिकाणी जाऊन उपद्रव माजण्याचा जा प्रकार करू नये ही तरुणांना सुद्धा सगळ्यांना या सगळ्या लोकांना प्रशासनाकडून फक्त विनंतीच नाही तर एक इशारा म्हटला तरी हरकत नाही महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा